शिंदेंच्या शिवसेनेकडून ठाकरेंची पाठराखण करण्यात आली आहे. Disha Salian प्रकरणात आदित्य ठाकरेंबाबत मवाळ भूमिका का आहे असा सवाल आता उपस्थित होतोय. clean chit दिली तर चिखलफेक करणं चुकीचं, शिवसेना आमदार संजय गायकवाडांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
आपल्यासोबत बोलण्यासा बोलण्यासाठी शिवसेनेचे आमदार Sanjay Gaikwad सर सोबत आहेत. सर, काय सांगाल, पाच वर्षानंतर Disha Salian प्रकरण बाहेर येतं, त्यांच्या आईवडील कोर्टात जातात आणि आदित्य ठाकरेवरती याचिकेतून आरोप करतात, तुम्ही कसं या याचिकेकडे बघता?
तो त्या फॅमिलीचा वैयक्तिक निर्णय आहे आणि त्या प्रकारामध्ये सी आय डीने पूर्णपणे सांगितलं की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा राजकीय अँगल दिसत नाही. चौदाव्या माळ्यावरून पडून तिचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्याच्यामुळे एखाद्या प्रकरणामध्ये सगळ्या यंत्रणा ज्या शासनाच्या आहेत त्या अशा प्रकारचा रिपोर्ट देतात, त्यामुळे कोणावरही चिखलफेक करणं किंवा कोणाला फसवणं मला तर योग्य वाटत नाही.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मग आता स- आदित्य ठाकरेवरती जो आरोप झाला याचिकेतना, तो योग्य असं वाटतं तुम्हाला?
आता ज्यावेळेला पोलीस यंत्रणांनी त्यांना सगळ्यात clean chit दिली आहे तर मला वाटतं हायकोर्टाला याचिकेतून फार काही वेगळं बाहेर पडणार नाही. नितेश राणे साहेबांना ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंनी राणे मोठ्या राणे साहेबांसोबत छळ केलेला होता, त्यांना अटक केली, जेवत्या ताटावरून उठवलं, त्याच्यामुळे ते तर सोडणार नाही संधी मिळाल्यावर.
म्हणजे ते मु- वा- मुद्दामून टीका करतात का?
त्यांचा वैयक्तिक विषय आहे तो.
खूप खूप धन्यवाद सर Saam टीव्हीशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरामॅन अरविंद सर, मी सूरज मसूरकर, Saam TV मुंबई.